Mumbai मध्ये मनोज जरांगे पाटील हे आज उपोषण करणार आहेत. आटल सेतू मार्गावर मोठ्या प्रमाणामध्ये मराठा बांधव जे आहेत ते Mumbai च्या दिशेने जात आहेत. काही माझ्यासोबत मराठा बांधव आहेत. पहाटेचे पाच वाजलेत. दादा, या अगोदर तुम्ही उपोषण केलं, म्हणजे आंदोलन केलं, ते आंदोलनामध्ये आणि या आंदोलनामध्ये काय तुलनात्मक फरक दिसून येतोय?
दोन्ही आंदोलनामध्ये फरक तसा जास्त नाही आहे. फक्त गेल्या जे आंदोलन केलं होतं, सरकारला आम्ही विनंती केली होती किंवा दादा उप दादांनी निघतानाच Mumbai पासूनच उपोषण चालू केलं होतं की गेल्या गेल्या वेळेस त्यावेळेस शिंदे साहेब मुख्यमंत्री होते, त्यावेळेस काहीतरी मार्ग काढू म्हणले होते आणि मार्ग काढताना आम्हाला काही आश्वासनं दिले होते. Mumbai मध्ये आलं, आपल्या वाशीमध्ये आल्यानंतर वाशीमध्ये आल्यानंतर आम्हाला आम्ही एक मुक्काम केला होता. त्या दिवशी त्यांनी सांगितलं तुमचा सगळ्या सवऱ्याचा अध्यादेश तुमचा पारित करू म्हणून असं त्यांनी एक आम्हाला लेखी आदेश काढला होता. परंतु त्यानंतर त्याच्यामध्ये आम्हाला त्यांनी सरकारने वेळ काढून नेली आणि वेळ काढून नेल्यानंतर आमचं जे आरक्षण होतं दादांनी उपोषण मागं घेतलं, परंतु सगळ्या स्वराचा आदेश त्यांनी अद्यापपर्यंत काढलेला नाही.
खरं पाहिलं तर जसे की आपण वारी जर पाहायला गेलं पंढरपूरची, ज्या ज्या ठिकाणी असन शौचालयाची व्यवस्था असते, मात्र तुमच्या इथं शौचालयाची व्यवस्था कुठं दिसत नाहीये. प्रशासन, सरकार हे कुठंतरी कमी पडलंय आंदोलनकर्त्याच्या व्यवस्थेसाठी असं वाटतंय?
हो, स अ, प्रशासन कमी पडलेलं आहे. आम्ही आहे ना, बाथरूमची कुठं सोय नाही, काय नाही. रस्त्यावरच आम्ही हे करतो, टॉयलेटला वगैरे जातो. आता हे जे पाणी वगैरे हे आहे, हे सर्व आपल्या आपल्या लोकांनीच केलेलं आहे सगळं.
त्यानंतर प्रशासनाकडून काही मनाई वगैरे केली जाते?
नाही, प्रशासन काय मनाई केलेली नाही आहे, पण आमचा एकच हेतू आहे की अ, आरक्षण घेतल्याशिवाय मागं येणार नाही.
मग म्हणले ना प्रशासन, तुम्ही रस्त्यावरच कसे बसू लागले?
नाही म्हणले नाही अजून आम्हाला प्रशासन काय.
आता हे काय म्हणजे थांबवण्याची वेळ नाही ना ही. ते जे आलेलं आहे ते तर करावंच लागणार आहे. हा, ते काय रोखून जमत नाही. तुम्ही काही जरी केलं तरी ते बसायचे तर बसावंच जा- लागणार आहे, जावंच लागणार आहे. त्यामुळं रस्ता काय आणि काय नाही.
प्रशासन प्रशासन यामध्ये कमी पडले असं वाटतंय?
प्रशासन तर कमीच पडलेलं आहे ना. प्रशासनाची बाजू एकदम कमीच दिसते सगळी.
आज आज जे आझाद मैदानावर जे आहे ते आझाद मैदानावर देखील नियोजन करण्याचं, शौचालयाचे असतील नियोजन करण्याचा आजचाच दिवस आहे. आज होईल प्रशासनाला नियोजन एवढ्या लोकांचं असं वाटतंय का?
प्रशासन काहीच नियोजन करू शकत नाही. फक्त ह्याला मार्ग एकच आहे, प्रशासनाने मराठा समाजाला आरक्षण द्यावं, एवढाच मार्ग निघू शकतो, नाही तर बाकी परिस्थिती गंभीर होऊ शकते.
या अगोदर जसं की मनोज जरांगे पाटील Mumbai च्या दिशेने निघाले होते, त्या दरम्यानच दोन दिवसापूर्वी जरांगे पाटील यांना Mumbai मध्ये येऊ देऊ नका, आंदोलन करू देऊ नका असं सदावर्तेंचं वक्तव्य होतं.
सदावर्ते म्हणजे एक एक म्हणजे माकडासारखा प्राणी आहे आणि मराठा हा वाघ आहे आणि वाघाला रोखण्याची एक माकडामध्ये किंवा एक नालायक माणसामध्ये तेवढी ताकद नाही की मराठ्याला रोखू शकेल असं.
रात्री मुख्यमंत्र्यांचं स्टेटमेंट असं आलंय की जे काही दिलंय ते एकनाथ शिंदे साहेबांच्या कार्यकाळामध्ये, माझ्या म्हणजे स्वतः देवेंद्र फडणवीस यांच्या कार्यकाळामध्येच दिलंय. जे काही महायुतीचं सरकार जे होतं त्या कार्यकाळामध्ये डोकून सुद्धा या आरक्षणाच्या मुद्द्याकडे पाहिलं नाही असं रात्रीचं स्टेटमेंट आहे फडणवीसांचं. त्या त्यांच्या वक्तव्याकडे कसं पाहता?
फडणवीस साहेबाला विनंती आहे की त्या आम्हाला शिंदे साहेबाच्या काळामध्ये शिंदे समिती नेमल्यानंतर आमच्या कुणबी नोंदी निघाल्या, कुणबी नोंदी निघाल्या आणि आमचं आरक्षण आम्हाला मनोजदादाच्या नेतृत्वाखाली किंवा मनोजदादाच्या अभ्यासामुळं आमचं एक अठ्ठावन्न लाखाच्या नोंदी मिळाल्या आणि अठ्ठावन्न लाखामुळं दोन ते अडीच कोटी समाज आमचा आरक्षणामध्ये दिला गेला. परंतु एकनाथ फडण फडणवीस साहेबाला एवढं सांगायचं आहे की तुम्ही आम्हाला आरक्षण दिलं नाही, कारण आरक्षण आमचं मुळात आम्ही ओबीसी ओबीसी आणि ओबीसी म्हणजे कुणबी आणि मराठा ही जमात एकच आहे, हा आमचा प्रवर्ग आहे. त्यामुळे आम्हाला ओबीसीमधून आरक्षण दिलं ते आमचंच होतं, ते आम्हाला मिळालेलं आहे.
काही अटी देखील घालून दिल्या गेल्यात, मग त्याचं नियोजन वगैरे कसं असणार आहे? तुम्ही जरांगे पाटील यांच्या ताफ्यामध्ये होतात.
त्याचं नियोजन मनोजदादाच्या ज्या गनिमी कावा असतो, मनोजदादा एक दहा मिनिटामध्ये काय करणार आहेत ते आजूबाजूच्या लोकांना पण माहीत नसतं. मनोजदादासारखा गनिमी कावा, छत्रपती शिवाजी महाराज त्यांच्यानंतर गनिमी कावाचा वापर करणारा जगातला एकमेव व्यक्ती म्हणजे संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील. त्याच्यामुळे आम्हाला पण माहीत नसतं की मनोजदादाच्या एक मिनिटामध्ये पुढच्या एक मिनिटामध्ये काय निर्णय घेणार आहेत.
ओके, धन्यवाद. या ठिकाणी आलेल्या प्रतिक्रिया ज्यावेळेस मनोज जरांगे पाटील हे पुण्यामध्ये होते त्या अगोदरच बरेच मराठा बांधव जे आहेत ते Mumbai मध्ये दाखल झाले होते. मात्र तोच गनिमी कावा जो आहे तो दिसत होता. जरांगे पाटलाच्या अगोदरच काही आंदोलनकर्ते जे आहेत ते Mumbai मध्ये आझाद मैदानावर दाखल झाले होते आणि आता देखील जरांगे पाटील आणखीन काही गनिमी कावा करू शकतात अशा प्रतिक्रिया ज्या आहेत ते या आंदोलनकर्त्याच्या आपल्याला आल्याचं पाहायला मिळतंय. आणखीन काही अपडेट्स आपल्याला या आंदोलनादरम्यान मिळतील का? या दरम्यानच्या असेच नवनवीन अपडेट्स आपण सूर्योदय न्यूज चॅनलच्या माध्यमातून या आंदोलनादरम्यानचे देण्याचं काम करूयात. कॅमेरामॅन सोबत सूर्योदय मीडिया, आटल सेतू.